नमस्कार, सुस्वागतम. ओमकार थिंदी व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आज माघी गणेश जयंती आहे आणि आम्ही आलो चारकोपला, चारकोपच्या राजाला. आणि हा त्याच्यावरती मी मिनी व्लॉग करत आहे आणि आम्ही त्याच मंडपात येऊन आज बसलो आहे. तुमच्यासाठी चारकोपच्या राजाचं दर्शन आम्ही समोर घेऊन येतो. मी आज चारकोपच्या राजाच्या समोरच बसलो आहे आणि चारकोपचा राजा माझ्या समोर आहे आणि त्यांना पाहून खूप मन भरून आलं. सेम लालबागच्या राजाची प्रतिकृती आहे ही चारकोपला आपल्याला पाहायला मिळते. चारकोपच्या राजाचं दर्शन होणं म्हणजे लालबागचा राजा दिसणं अशा सारखंच ते एक प्रतिकृती आहे. चला तर आपण चारकोपच्या राजाची ही प्रतिकृती पाहूया आणि तुम्ही चारकोपच्या राजाचं दर्शन घ्या. तुम्ही जर का पाहू शकता, चारकोपच्या राजाच्या आपण खूप जवळ आहोत. हा चारकोपचा राजा एकदम लालबागच्या राजाची प्रतिकृती ही आपल्या समोर. भाविकांची ही गर्दी इथे आपल्याला पाहायला मिळते. सेम लालबागच्या राजाची प्रतिकृती, खूप सुंदर अशी मूर्ती चारकोपच्या राजाची. लालबागच्या राजाचा महल सजलेला आहे आणि ही पूजेची मूर्ती. माझा हा पहिलाच टाइम आहे चारकोपला राजाला येण्याचा. आयुष्यात योग हे खूप कमी येत असतात आणि तो हा योग आलेला आहे. चारकोपच्या राजाला पाहून लालबागचा राजा पाहिल्यासारखं असं दर्शन. खूप मस्त. भाविक एवढीच गर्दी चारकोपच्या राजाला. तुम्ही सुद्धा चारकोपच्या राजाचं दर्शन घ्या. हा चारकोपच्या राजाचा महाल सजलेला आहे, खूप सुंदर. व्हॉइस ओव्हर घरी घेऊया.
हा, इकडे ये ना, इकडे ये, इकडे राहायला.
इथे गणपती बाप्पांचा पाळणा सजवला आहे चारकोपच्या राजाला, तुम्ही पण पाहू शकता.
गणपती बाप्पाचा जन्मदिवस. शेवटी चारकोपच्या राजाचं दर्शन झालेलं आहे आणि लाईन लावून आम्ही दर्शन घेतलं, पण शूट करायला आम्हाला पुढे यावं लागलं. संध्याकाळची एवढी गर्दी नव्हती आणि गर्दी खूप असते, तर थोड्या वेळाने गर्दी ते होईल. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ओमकार टीव्ही ब्लॉगला सबस्क्राईब करा. चारकोपच्या राजाचं दर्शन तुम्ही पण घ्या आणि हा दर्शन सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. धन्यवाद. हे चारकोपच्या राजाचा बाहेर डेकोरेशन सजवलेलं शेवटचा हा व्ह्यू तुमच्यासाठी. मग आता भक्तांची लाईन किती वाढली आहे. मग अशी आम्ही गेलो तेव्हा काहीच गर्दी नव्हती, होती गर्दी पण इतकी नव्हती. तर ही पूर्ण लाईन बाहेर आलेली आहे. चारकोपला जर तुम्ही आलात माघी गणेश जयंतीला, चारकोपच्या राजा दर्शन घ्यायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ओमकार टीम ब्लॉग युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.